योगेश टिळेकर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मास मूवमेंट आई है, नई चिंगारी लाई है. मास मूवमेंट आई है, नई चिंगारी लाई है. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
पुण्यातील मुकुंदनगरमध्ये असणारा दर्ग्याच्या इथे हा दर्गा अनधिकृत आहे असं सांगत आज गोपीचंद पडळकर आणि आमदार योगेश टिळेकर हे इथे आंदोलन करणार होते याच्या विरोधात. मात्र यांचं आंदोलन जे आहे ते स्थगित झालेलं आहे. त्यांच्याकडून गोपीचंद पडळकर जे आहेत ते या आंदोलनाला उपस्थित नाही आहेत, ते उपस्थित राहणार नसल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्यानंतर पुण्यात विविध संघटना ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत, त्यांच्याकडून इथे आंदोलन सुरू आहे आणि या जे आंदोलन होणार होतं तर याला विरोध केला जातोय. इथे काही जण आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय नेमकं परिस्थिती इथे आहे आता?
आजची परिस्थिती अशी आहे की विनाकारण एक सामान्य जनतामध्ये, एक सामान्य पब्लिकमध्ये जे द्वेष निर्माण करायचं काम जे करत आहे हे भारतीय जनता पार्टी करत आहे. आज आम्ही बघितलं की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचे कार्यकर्ते आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पकड जाती घेऊन या रयतेसाठी लढले, पण आज भारतीय जनता पार्टी या दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण काम करायचं हे काम करत आहे.
पावसात भिजत तुम्ही सुद्धा विरोध करता या संपूर्ण आंदोलनाला, नेमकी काय भूमिका आहे तुमची?
नेमकी भूमिका हीच आहे की सर्व धर्म समभाव. मी स्वतः हिंदू आहे, मी राजपूत आहे, पण आम्ही हे अख्खं जग बघितलंय, पण हेच भांडणाचं काम हे जे भारतीय जनता पार्टी करत आहे, इलेक्शन जसे जवळ येतात त्यांना हा का सुचतं आम्हाला हेच कळत नाही.
नक्कीच सर्व धर्म संघटना ज्या आहेत त्यांच्याकडून काही संघटना आहेत त्या एकत्रित आलेल्या आहेत. काय सांगाल नेमकं काय विरोध केला जातोय तुमच्याकडून इथे?
हा चुकीचा विरोध आहे, हा एक षडयंत्र आहे जातीवाद निर्माण करण्याचा. हा दर्गा ऐतिहासिक वास्तू आहे, सिद्ध केलेले आहे आम्ही पुणे मनपाला, पोलीस प्रशासनाला त्याचे दस्तावेज देण्यात आलेले, पुणे महानगरपालिकेतर्फे आम्हाला पत्र मिळाले, त्याची सखोल चौकशी करतात ते आणि दर्गा फुटपाथावरती म्हणतात, ते फुटपाथावरती नसून तो 2 प्लॉटच्या शिवमध्ये दर्गा आहे आणि त्या प्लॉट धारकांना पण हरकत नाही आहे आणि नियमितीकरणाकरिता 2009 सालीच पुणे मनपाने डिक्लेअर केलेले आणि हा दर्गा 470 वर्षापूर्वीचा आहे. हे जे पुरावे आहेत तिथं तिथे दगडी आहेत, ते पुरातन तत्वाला आम्ही तिथं बोलवणार आहे आणि ते सिद्ध करून त्यांना दाखवणार आहे.
आज आंदोलन होणार होतं इथे याच दर्ग्याच्या विरोधात, मात्र ते आंदोलन आता स्थगित झालेलं दिसतंय.
नाही, त्यांना इथल्या समस्त नागरिकांनी कमी किंवा जास्त 1044 काल लोकांनी तिथं स्वारगेट पोलीस स्टेशनला अर्ज दिले की आमचा जो एरिया आहे हा शांततामय आहे, आजपर्यंत इथं आमची सामाजिक बांधिलकी कधी झाली तुटली नाही, पहिल्यांदा आमच्या एरियामध्ये असं होतं, तर त्यांनी निवेदन दिलं, त्यामुळे इथं आंदोलन पोलीस प्रशासनाने त्यांना करू दिलं नाही.
पासून साधारण 400-450 वर्षांपासून हा दर्गा आहे असं सांगितलं जात आहे. आता हा मुद्दा जो आहे तो प्रामुख्याने पुढे येताना का दिसतोय म्हणजे?
नाही, काहीतरी माते फिरव जे बाहेरचे आहेत, ज्यांना ह्याच्यातला इतिहास माहीत नाही, त्यांनी हा काहीतरी केलेला षडयंत्र आहे. जातीवाद एक इलेक्शनचा मोठा स्टंट दिसून येतोय तो.
नक्कीच आपण पाहतोय मोठा पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो या संपूर्ण परिसरात पाहायला मिळतोय. काल सुद्धा दौंडमध्ये आपण पाहिलं अशाच पद्धतीने दोन समाजांमध्ये तेढ निर्माण झाला एका सोशल मीडियाच्या पोस्टमुळे आणि त्यानंतर मोठा गदारोळ जो आहे तो या दौंडमध्ये निर्माण झालेला आणि त्यानंतर आता पुण्यातल्या मुकुंदनगरमध्ये असणारे जे दर्गा आहे तर त्या दर्गा, तो जो दर्गा आहे तर तो अनधिकृत आहे असं सांगत आज गोपीचंद पडळकर आणि योगेश टिळेकर यांच्याकडून इथे आंदोलन केलं जाणार होतं. त्यांचे सुद्धा कार्यकर्ते जे आहेत ते इथेच असणाऱ्या काही काही अंतरावर, या दर्ग्यापासून काही अंतरावर जमलेले आहेत. मात्र आपण पाहतोय गोपीचंद पडळकर हे मागे सुद्धा जेव्हा दौंडमध्ये गेले होते त्यानंतर हे दौंडमध्ये जे झालं, जे वातावरण पेटलं होतं ते याच्यामुळे पेटलं होतं, कारण गोपीचंद पडळकर तिथे येऊन गेले होते असं सुद्धा विरोधकांकडून म्हटलं जात आहे. आणि त्यानंतर आता दुसरा मुद्दा आपण पाहतोय, पुण्यातलं जे मुकुंदनगर आहे त्या मुकुंदनगर भागामध्ये सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. इथे सुद्धा मोठा पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो आहे. यासोबतच इथे या भागाचे जे पोलीस उपायुक्त आहेत ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तर तणावपूर्ण परिस्थिती काही वेळापूर्वी होती, मात्र आता संपूर्ण परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.